नमस्कार मोगळे साहेब.
नमस्कार.
अं, काय चालू आहे?
ऊस लागवड चालू आहे.
ऊस लागवड चालू आहे. कोणतं बियाणं हे?
ही बियाणं आहे तेरा डबल झिरो सात.
तेरा डबल झिरो सात.
हां
तर या ठिकाणी तुम्ही <clears throat> green planet कंपनीचं जे आपलं एस टी आहे याची इथं या ठिकाणी बेने प्रक्रिया करालात, रोप प्रक्रिया म्हणू शकतो आपण याला.
हो, बेणी प्रक्रिया. हा हो हो.
हे कसं कसं करू लागला सर सांगा साहेब.
आता मी एक चार लिटर पाण्याला चार लिटर पाण्याला
हे चार लिटर पाणी आहे. हां,
पन्नास एम एल मी
हे पन्नास एम एल एस टी टाकू लागलात.
हा
हां, त्याच्यामुळेच ह्याचा कलर चॉकलेटी आलाय का?
हा हा.
बरं. आणि मग रोपं काढून हं.
आणि मग आता हे असं रोपं घ्यायचं, तिथं झुट्टा तर काढावंच लागणार आहे.
हां, बरं.
असं झुट्टा काढायचा आणि बिलकुल असं बीज प्रक्रिया ही दहा पंधरा मिनिट वीस मिनिट बी राहील तर चालतंय, कारण ह्याला हे जड आहे ना, हे जडमध्ये बसून राहते.
हां, किती वेळसाठी ठेवायची? हां हां हां. अच्छा अच्छा. हां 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 हां.
एस टी आपली वाया जातच नाही, कायम तिथं त्या रानाला बी लागू होते.
जातच नाही. हां, अच्छा. आता हे कशासाठी करायचं?
हा एस टी आता रोप जरी वाळलेलं कॅरेट जरी असलं तर तुम्ही त्याला बीज प्रक्रिया केलो तर त्याने हिरवगार होऊ लागले.
एस टी हे कशासाठी करायचं? बरं बरं बरं. अच्छा. बरं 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 बरं. हां,
या ते मी दिवसभरात ही घेतला व्हायचं नाही.
म्हणजे तुम्ही याचा अनुभव घेतला आहे.
हा,
आता कि हे कि किती एकरचा प्लॉट आहे?
ही पावणे दोन एकरचा प्लॉट आहे.
आणि असंच लावून चालू आहे.
हा, आता बद्दल म्हणजे एक सत्तर कॅरेटला एक लिटर एस टी पार
बरं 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 बरं. हां, एक लिटर एस टी फक्त सत्तर कॅरेट झालेले आहेत.
सत्तर कॅरेटला. हा, एका कॅरेटमध्ये सत्तर.
बरं बरं बरं. आता हे एस टी तुम्ही सोयाबीनला पण लावता, कांदे लावता, त्याच्यासाठी पण आहे.
हो हो सर.
कांद्याला पण तुम्ही बेणी प्रक्रिया करता, रोप प्रक्रिया करता.
हा हो सर. हा,
चालतंय. म्हणजे याचा फायदा लवकर चिटकण्यासाठी पण होतो का?
लवकर चिटकण्यासाठी आणि ही जडे लवकर सुटण्यासाठी.
हां, मूळ सुटते लवकर.
हा,
बरं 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 बरं. ग्रीन प्लॅनेट कंपनीच्या खताचा वापर किती वर्षापासून?
सतरा वर्षापासून ग्रीन प्लॅनेटचा वापर करतोय.
वा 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 वा, नंबर एक.
आता भूमी पॉवर, प्रोम, पोटॅश, हा ही चार चार मिले केले आहेत मी.
आता हे याच्यामध्ये पण तसंच केलंय का? हां. अच्छा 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 अच्छा
पाणी संपत आहे, मला पाणी टाकायची गरज नाही ह्याच्यातलं.
अच्छा अच्छा. हां हां हां.
ही पाणी वडून घेतय, परत दुसरं पाणी भरलं, अजून औषध टाकलं की अजून हा दुसरं पुढचं हा,
औषध टाकलं की प्रोसिजर पुढं चालू राहते. बरोबर आहे. हे बियाणं कोणतं म्हणलं तर अजून एकदा सांगा.
ही तेरा डबल झिरो सात.
तेरा डबल झिरो सात.
हा, ही नवीन व्हरायटी आहे.
चालतं चालतं. नवीन व्हरायटी आहे का?
हो
ओके. मग आता उसाला पूर्ण डोस असतील मग आता ग्रीन प्लॅनेटचेच.
हो, ग्रीन प्लॅनेटचे पूर्ण डोस.
हां
आता रानाला सध्याला प्रोम, भूमिपावर, पोटॅश पडलेला आहे.
हां.
हा हो, कांद्यात लावतोय.
आता तुम्ही कांद्यात लावताय का? कांद्यात लावण्याचं कारण काय?
आता कांद्यात लावण्याचं कारण कांदा एक महिन्यात निघून जाणार आहे, तो पत्र रोप सेटिंग व्हायला लागते.
हां हां. किती लाव लावण किती बाय कितीवर करायला?
कांदा निघ हा लावण पाच बाय दीड वर.
पाच बाय दीडवर करू लागलात.
हो,
म्हणजे यावर्षी ऊसाचं उत्पादन घ्यायचं आहे बंपर.
ऊसाचं उत्पादन सर, मी सध्या ऊस पावणे तीन एकर करतोय आणि पावणे तीन एकरला पूर्ण बीज प्रक्रिया करूनच आणि डोळ हे रोपच पंधरा झिरो बारा एक आणि सा सा तेरा डबल झिरो सात ह्याचे नियोजन आहे सर.
हां. बर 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 बर. हे बीज प्रक्रिया चालू आहे. हां. बर बर बर, ठीक आहे. तर तुमचं ऊसाचं उत्पादन चांगलं निघावं यासाठी आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
ओके.